आम्हाला फसवलंय, राज्यात महायुती आणि मविआला आम्ही पाडणार, असा आरोप करत मनोज जरांगे पाटील यांनी नाशकातून एक निर्धार केलाय. पाहूया सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रभर दौरा करतायत. सोमवारी नाशिक जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील आले असता त्यांनी महायुती आणि महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली.
आव्हान केलं ना आमच्या शंभर टक्के मराठ्यांनी यावेळेस मतदान करायचं, शंभर टक्के. तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, ज्याला पाडा त्याला पाडा. मी म्हणणार नाही तुम्ही विकास आघाडी क कोणची त्याला करा, काही महायुती याला करा, पण ओळं पण विसरायचे नाही आणि आपली फसवणूक केली ते विसरायचं नाही. पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय, खूप मोठा विजय. मला एक प्रश्न कळाला नाही,
मग पाडला तरी पाडला तरी कोणाचा ना कोणाचा उमेदवार निवडून येणार आहे. एक तर महाविकास आघाडीचा येईल किंवा महायुतीचा येईल.
मग तो तो सगळे सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील ना, सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील.
मग तुम्हीच उमेदवार का देत नाही? हां.
मराठा आणि कुणबी एक आहेत या कायद्याच्या बाजूने असतील, त्यालाच मराठी मतं देतील ना. असं कोणाला उधळायला आता मोकळे नाहीत आम्ही.
सहा जून पर्यंत मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर विधानसभेला उमेदवार देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलाय. यावेळी जरांगे यांनी राष्ट्रवादीचे नेते मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली.
समाजाचा गोरगरिबांचा उपयोग करून स्वतः मोठं व्हायचं आणि गोरगरिबांच्या मुंडक्यावर पाय द्यायचा त्याचा धंदाच.
हम्म. मात्र मध्यंतरी ज्या वेळेला त्यांची प्रतिक्रिया घेत असताना त्यांनी असं म्हटलं,
ओबीसीतून आरक्षण देऊ नका, त्याला विरोध नाही म्हणते तर काय म्हणते? आमचं ओबीसीतच नोंदी सापडल्या ना. किती दिवस तू असं खोटं बोलणार आहे? किती दिवस असं गोरगरिबांच्या पोरांचं रक्त पिणार आहेस? आमच्या आत्तापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्याच ना, याचा अर्थ मराठा समाज ओबीसीतच आहे, तरी तू म्हणतो ओबीसीत येऊ नका. ही कोणची नियती? आम्ही मिळवलंय ते मिळवणार आहेत. तू विरोध करत राह, तुला आरक्षण ओबीसीतून पूर्ण मराठ्यांना घेऊन दाखवून एक एक ना एक दिवस.
मात्र सरकारने.
नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी छगन भुजबळ यांना उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. यावरून ओपनच्या मतदारसंघात हे निवडणूक का लढवतात असा सवाल मनोज जरांगेंनी भुजबळांना विचारलाय. Bureau report, nine news Maharashtra.